सगळ्यांनी लक्ष द्यायचं बारकाईने. हा जो एक्सपेरिमेंट आहे हा कोणता आहे तुमचा?
कोणता मीटर आहे, कोणता बॉक्स आहे तो बघा.
काय आहे? कितव्या नंबरचा एक्सपेरिमेंट आहे?
त्या पाणी बिन टाका त्याच्यामध्ये, त्याच्यात पाणी बिन टाका, हिट बीट त्याला हिट बीट करा, गरमी वाढ.
याचं आहे सर. कुलिंग याचं कुलिंगचं आहे.
तर याच्यामध्ये काय केलं जातं? ही जी दाखवलेलं आहे काय आहे तुमचं? काय म्हणतात त्याला? थर्मामीटर, बरोबर की नाही? आपण याला थर्मामीटर लावतो आणि हे बघा, हा थर्मामीटर काढलेला आहे, त्याची जोडणी बघून घ्या. याला काय म्हणतात? हा काय आहे पूर्ण बॉक्स, याला काय म्हणतात? वुडन बॉक्स, बरोबर ना? हा काय आहे पूर्ण त्याला इन्स्ट्रुमेंट तयार झालं तर त्याला कोणता मीटर म्हणतो आपण?
अरे उडन म्हणजे लाकूड, लाकूडचा बनव बनवलेला बॉक्स, वुडन बॉक्स.
कॅलोरीमीटर, राईट? काय म्हणतो आपण त्याला? कॅलोरीमीटर. याच्यामध्ये काय काय असतं तर बघा, तुम्ही सांगणार सर हे काय असतं नेमकी, बरोबर की नाही? याच्यामध्ये काय असतं? एकण दिसतंय, दिसतंय मोकळं दिसतंय. त्याच्यामध्ये काय आहे? एक ग्लास आहे, बरोबर की नाही? एक ग्लास आहे आणि त्याच्यामध्ये हे काय दिसतंय? एक तांब्याची वायर दिसते, म्हणजे तार दिसते, बरोबर की नाही? तर हे आपण असं ठेवतो. आता इथं एक मिनिट, याच्यामध्ये आहे का बघूया. आता जो इथं दाखवलेला आहे इथं हा याच्यात आहे, आणखी एक आहे त्याला दिलेलं नाही, त्याच्यामुळे आपण बदल करतोय तो. हा
प्लास्टिकचं टेम्परेचर.
हा हे बघा दिसतंय. हे काय दिलंय त्याने रे? काय म्हणतात त्याला?
सपोर्टर आहे ते, ते असंच आहे, ते त्याचा काही संबंध नाही
कापूस, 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 कापूस आहे का?
नाही ना, आहे ना.
नाही. ही जी हीट आहे म्हणजे हीट ऑफ करण्यासाठी आपल्याला याचा वापर केला, इन्सुलेटर सारखं काम करतं ते, ऑफ साफ करतं.
त्याला.
ह्या एवढ्या वस्तू आपल्याला याच्यामध्ये असतात. दुसरं काही आहे का?
नाही.
पूर्ण इन्स्ट्रुमेंट तयार झालं इथे. याला काय म्हणतो आपण? कॅलोरीमीटर म्हणतो, बरोबर ना? असं ठेवलं जातं. आता हे जे आहे वरचं, हे असं पॅक केलं जातं, लक्षात ठेवा,
हीटने ऑब्झर्व करते, वॉटर कंटेंट त्याच्यात तयार होतो ना, ते ऑब्झर्व करतात ते हीटने ऑब्झर्व.
अशा पद्धतीने, बरोबर? अशा पद्धतीने आपण ठेवलं जातं. आणि हे जे आहे थर्मामीटर आहे, बरोबर ना? थर्मामीटर काय केलं जातं, इथे या होलमधून टाकावं लागतं, बरोबर?
त्याच्यात पाणी भरावं लागेल.
आणि ही क्लिप जी आहे ही पुढे सरकावं लागते, म्हणजे काय होईल रे? टाईट होतं, बरोबर ना? हा टाईट बसतो इथे. मग अशा पद्धतीने याची काय करावं लागते आपल्याला? जोडणी करावी लागते. आता ही जोडणी केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला काय माहित असायला पाहिजे, हे कशासाठी वापरलं जातं? तर आपल्याला याच्यात काय बघायचंय, काय बघायचंय, काय शिकलात तुम्ही, काय बघायचंय? तर जो टेम्परेचर आहे, बरोबर ना, एकतर काय होत असेल तो सराउंडिंग मुळे काय होत असतं, डिक्री डिक्रीज कसा होतोय, बरोबर की नाही, तो आपल्याला याच्या माध्यमातून सिद्ध करायचा. ते तुम्ही दिले बघा, L C of the stop watch घेतलेला आहे. म्हणजे स्टॉप वॉच कुठे येतो, हा पाहिजे स्टॉप वॉच आहे, बरोबर ना. याच्या आधारानुसार काय करायचं आपल्याला, स्टार्ट करायचं. हे कशासाठी वापरायचं, तर दर आपल्याला एक मिनिटाने, दर एका मिनिटाने काय करायचं आहे आपल्याला चेक करायचंय. काय चेक करणार, इथे जे असलेला टेम्परेचर, बरोबर ना. म्हणजे आपण काय करणार, याच्यामध्ये काय टाकणार आहे अगोदर, या बॉक्समध्ये काय टाकणार आहे, याच्यामध्ये काढून हॉट वॉटर टाकणार. कोणता वॉटर, हॉट वॉटर टाकणार. गरम करायचं, उकळून पाणी आणायचं, तो त्याच्यामध्ये आपण टाकलं जातं. आणि मग त्याच्यानंतर हे आपण त्याची रिडिंग चालू करतो. रिडिंग चालू करत असताना स्टॉप वॉच ठेवायचा, बरोबर ना, लक्षात घ्या, स्टॉप वॉच ठेवायचं. इथे चालू केलं की आपण काय करायचं, स्टर करायचं. काय करायचं, हा याला काय म्हणतात रे, स्टरर. एक काढून घे मी, काय म्हणतात याला, स्टरर म्हणतात. हे काय करायचं आपण हळूहळू काय करायचं, स्टर करायचं. हे स्टर केल्यामुळे काय होईल रे, काय होईल सांगा बरं? टेम्परेचर काय होतं, आपण जसा चहा घेतो किंवा दूध घेतलं, गरम पदार्थ गेलं तर तुम्ही काय करतात रे, अरे गरम गरम घेतात का पिऊन? फुंकतात ना. फुंकतात म्हणजे का बरं फुंकतात रे? फुंकल्यानंतर काय होतं, काय होतं, हवा काय गरम गरम हवा बाहेर पडते, बरोबर ना, वाफ सारखं पडतं ना, बरोबर ना. म्हणजे काय होतं, त्याचं टेम्परेचर काय होतं, कमी होतं. तर मग ते टेम्परेचर आपण काय फुकून करणार का नाही, मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, स्टररचा वापर करावा लागेल, राईट. तो हळूहळू काय करणार, स्टर करणार, स्टर करणार, काय होणार आहे, हीट काय होणार आहे, बाहेर पडणार, बरोबर ना. एक मिनिट झाले की आपण रिडिंग घ्यायची. इथे देखील दाखवलेलं बघा, टाइम इन मिनिट्स मध्ये घेतलेला आहे आणि इथे काय आहे, temperature of water in degree Celsius मध्ये, राईट. आता जसं जसं तुम्ही काय करणार, मिनिट वाढतील, एक मिनिट झाला, दोन मिनिट झाला, तीन मिनिट झाला, चार मिनिट झाला, असे मिनिट वाढले की काय होणार आहे, टेम्परेचर कमी कमी होईल, बरोबर ना, डिक्रीज. आता तुमच्या पुस्तकामध्ये जे चार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये ही रिडिंग काय करायला पाहिजे, आपण मेन्शन करायला पाहिजे. ऍक्च्युली याच्यात जी रिडिंग मिळेल तीच रिडिंग आपल्याला घ्यावी लागते. पण कधी कधी काय होतं, रिडिंग चेंजेस दिसतात आपल्याला, बरोबर आहे की नाही. आता समजा हा सेट मुलींकडे एक आहे, एक मुलांकडे आहे, बरोबर आहे की नाही, एक कॉमन आहे इकडे, तर या तिघांमध्ये कॅल्व्हिमीटरची रिडिंग चेंज दिसेल. असं का होणार?
सराउंडिंगचं
कारण तिथे जे घेतलेलं जर पाणी असेल किंवा तिथे पाण्याचं टेम्परेचर असेल सुरुवातीचं, ते काय असेल? कमी अधिक असू शकतं, बरोबर की नाही? इथे काय असेल? सदुसष्ट डिग्री सेल्सिअस असेल. इकडे काय असेल? ऐंशी डिग्री सेल्सिअस असेल. आपल्याकडे आला जे पाणी आलं, वॉटर आलं, सुरुवातीचं किती डिग्री सेल्सिअस? सत्तर असेल. म्हणून त्याची रिडिंग काय होईल? कमी जास्त होईल. सुरुवातीची रिडिंग कशी असेल? कमी जास्त असेल टेम्परेचर. मग ते हळूहळू काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. काय होणार आहे? टेम्परेचर काय होईल? इन्क्रीज होईल. आणि
मिनिट इन टाइम इन्क्रीज होईल.
काय होईल? टाइम इन्क्रीज होईल. आणि काय होईल? टेम्परेचर काय होईल? डिक्रीज. बरोबर का नाही? आणि मग तुम्हाला बघा एक ग्राफ दिलेला आहे इथे बघा,
तीन प्रकार.
दिसतंय ना हे ग्राफ? हे ग्राफ्स आहे, बरोबर ना? हे ग्राफच्या माध्यमातून आपल्याला फाइंड आउट करायचं. तर तुम्हाला जो एक्सपेरिमेंट परीक्षेला विचारला जाईल त्या पद्धतीने तुम्ही काय करायचं? ग्राफ घेऊन काय करायचं आहे? फाइंड करायचं. आणि ती याची रिडिंग काय करायची आपल्याला मेजर करायची आहे किंवा बघत राहायची आहे. समजला? किती मिनिट लागतील मग एक एक्सपेरिमेंट करायला? कमीत कमी तीस रिडिंग घेतल्या तर तुम्हाला तीस मिनिट लागतील, बरोबर ना?
किती रिडिंग घ्यावं लागतं सर?
वीस रिडिंग घेतल्या तर तुम्हाला किती मिनिट लागतील? वीस मिनिट लागतील, बरोबर का नाही? तर अशा पद्धतीने एक्सपेरिमेंट तुम्हाला करायचा आहे आणि सांगायचंय, समजलं का? याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, हे कशासाठी आहे, काय त्याचा वापर केला जातो, बरोबर का नाही? कशा पद्धतीने टेम्परेचर डिक्रीज होतो हे तुम्ही सांगायचं आहे.
सर, आमचा एक प्रश्न आहे मग.
हा बोला.
त्या ठिकाणी जे कार्बन वायर यूज केली गेली, ती कार्बनच काय यूज केली? तिथे अल्युमिनियम का बरं नाही यूज केली त्या ठिकाणी?
कोणते कार्बन?
हां, कार्बनची आहे ते.
हे कार्बन नाही, नाही नाही, हे कॉपरची,
मग कशाची? सॉरी, कॉपरची, कॉपरची, कार्बनची नाही, कॉपरची.
कॉपरची ना. ही जी हीट जी आहे ना, कॉपर लवकर ऑब्झॉर्ब करतो.
हां, हे त्यांना सांगा, ते महत्वाचं आहे.
काय करता? लवकर ऑब्झॉर्ब करता, हीट लवकर ऑब्झॉर्ब करता, लक्षात घ्या. ही जी कॉपरचीच वायर घेतलेली आहे, नाही तर तुम्ही काय घेणार? चमचा घेणार, बरोबर ना? स्टील घेणार, काही पण घेणार, त्याला जास्त वेळ
जास्त वेळ वेळ लागेल.
जास्त वेळ लागेल.
लागेल. लक्षात आलं? आता याला काय करणार? स्टर करतो आपण, राईट? असं स्टर केलं समजा, खाली डीप केलं पाण्यामध्ये जाणार, आणि वरती केलं तर काय होणार आहे? ही जी वायर आहे, बरोबर की ना, म्हणजे तार जे, ही काय होणार आहे? पाण्यामधून काय होणार? हीट ऑब्झॉर्ब करून घेणार खाली केल्यावर. लक्षात आलं का? आणि जेव्हा वरती करणार का बाहेर येणार, ती बाहेर आल्यानंतर सराउंडिंगमुळे काय होणार?
रिडिंग लवकर येतं ना,
सराउंडिंग सगळं थंड होणार.
कूल होणार, बरोबर आहे का नाही? म्हणजे हीट बाहेर पडणार. लक्षात? आणखी परत खाली डीप केलं, आणखी हीट त्याला ऑब्झॉर्ब करणार, आणखी बाहेर केलं, काय होणार? हीट इव्हॉल्व होणार, बरोबर ना? बाहेर पडणार आणि त्याच्यामुळे काय होणार?
कुलिंग लवकर होते ते. ही जी कॉप कॉपर कॉईल असते ना, ती लवकर हे होते, थंड होते आणि लवकर गरम पण होते.
टेम्परेचर काय होणार? डिक्रीज होणार. थंड पण होते आणि हीट पण लवकर घेते, म्हणजे लवकर ऑब्झॉर्ब करते हीट आणि कूल पण कशी होते?
हीट लवकर थंड लवकर.
फास्ट. म्हणजे याची रिॲक्शन आपण केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला माहितच आहे, बरोबर का नाही? एकशे अठरा एलिमेंट आहे, त्याच्यापैकी कॉपर आहे, त्याची प्रॉपर्टीज माहित आहे आपल्याला. काय होतो? लवकर हीट होतो आणि उशिरा हे लवकर कूल होतो, बरोबर की नाही? तर अशा पद्धतीचं याचं काय आहे, सराउंडिंगच्या याच्यावरती आपण टेम्परेचर काय करू शकतो? काउंटिंग करू शकतो. Are you getting? Okay.
बरं.